सुस्वागतम सगळ्यांना, कसे आहात? तर आज मी बनवणार आहे कच्च्या केळ्यांची भाजी. तर कच्ची केळी आधी मी साफ करून बारीक पीसमध्ये कट करून पाण्यामध्ये भिजत ठेवली आहेत. नंतर मी ते कुकरमध्ये ॲड करणार आहे कांदा, मिरची आणि कच्ची केळी. तर ही भाजी मी विदाऊट ऑइल बनवणार आहे डायरेक्ट कुकरमध्ये. तर आता मी कांद्यामध्ये कच्ची केळी ॲड करते. नंतर त्यात मी ॲड करणार आहे ओलं खोबरं. नंतर हळद आणि मीठ. तर हळद मला थोडी कमी वाटली होती म्हणून मी थोडीशी अजून ॲड केली आहे. आणि पाणी घालूया आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. भाजी मिक्स झाल्यावर कुकरचं लीड लावून मी कुकर गॅसवर ठेवणार आहे. तर 2-3 शिट्ट्या व्यवस्थित करून घेऊ. कुकर थंड झाल्यावर मी कुकर ओपन करून भाजी बघणार आहे. तर भाजी व्यवस्थित शिजली आहे. तर आता आपली भाजी तयार आहे. तर तयार आहे आपली कच्च्या केळ्यांची भाजी विदाऊट ऑइल. तर ही भाजी
उकड्या तांदळाच्या पेजेसोबत
किंवा मग भाकरीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी? आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.